नमस्कार शेतकरी मित्रांनो, magel tyala solar pump yojana या योजनेअंतर्गत खूप सारे शेतकरी फॉर्म भरत आहेत, पण फॉर्म भरल्यानंतर त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे का नाही हे त्यांना कसं चेक करायचं हे समजत नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या गावानुसार, आपल्या जिल्ह्यानुसार, आपल्या तालुक्यानुसार कशी यादी चेक करायची, कशी लिस्ट चेक करायची, एकदम सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलच्या सहाय्याने डिटेलमध्ये आणि संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आपल्या जवळच्या सर्व शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज अपलोड होत राहतात. तर मित्रांनो, ही एक वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक जी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि कोणाला डिस्क्रिप्शनमध्ये नसेल सापडत तर कॉन्टॅक्ट डिटेल आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असतात, आपल्याला कॉन्टॅक्ट करा, आपण तुम्हाला या वेबसाईटची लिंक डायरेक्ट व्हॉट्सअपला पाठवण्याचा पण प्रयत्न करू. तर वेबसाईट ओपन केल्यानंतर खाली बघा स्कीम बेनिफिशरी लिस्ट, तर अशा प्रकारची वेबसाईट ओपन होते. यावर तुम्हाला आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी हरियाणा आहे, आपल्याला महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तर आपण यामध्ये दोन प्रॉब्लेम आहेत की महाराष्ट्रामध्ये दोन कंपन्या जे आहे ते solar pump योजनेसाठी पंप बसवलेत. आता शक्यतो पहा, आता magel tyala solar pump yojana ही पूर्णपणे महावितरणकडे आहे. महावितरणकडे जर फॉर्म भरला असेल तुम्ही, तर तुम्ही खाली 2 नंबरचा, महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा ऑप्शन बघा येतोय MSCDE MSEDCL यावर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही कुसुम solar pump या योजनेअंतर्गत फॉर्म भरला असेल, मेडामार्फत फॉर्म भरला असेल तर वरचा ऑप्शन क्लिक करायचा आहे. तर आपण इथं magel tyala solar pump म्हणजे MSEDCL यावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर डिस्ट्रिक्टमध्ये ऑल येते, आपल्याला आपलं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यावं लागणार आहे. कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये येता तुम्ही ते डिस्ट्रिक्ट या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर पंप कॅपॅसिटी, आपण कोणत्या पंप कॅपॅसिटीसाठी अर्ज केलेला आहे, तर कोणी 3 HPसाठी केला असेल, कोणी 5 HPसाठी केला असेल, कोणी 7.5 HPसाठी. 3, 5, 5.5 हेच असतात, वर H 1-2 HPचा काय विषय नाही. तर आपण 3 HPवर क्लिक करूया. तुमचा जो असेल तो क्लिक करूयात. कधी अर्ज केला आहे तुम्ही, 2022मध्ये केला आहे, 23मध्ये केला आहे, 24मध्ये केला आहे, या ठिकाणी तुम्ही टाकून घेऊ शकता. आपण लेटेस्टमधला म्हणजे नवीन यादी पाहूया 2024ची आणि गो ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी थोडासा वेळ लागू शकतो कारण की यादी आपली सर्च होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासमोर अशा प्रकारे ही संपूर्ण आपल्या राज्यानुसार वेबसाईट किंवा जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार आपली लिस्टमध्ये नाव आहे का नाही ते चेक करू शकता. आपण पाहू शकता पुढं जो आहे तो आपला जो रजिस्ट्रेशन नंबर असतो तो रजिस्ट्रेशन नंबर पुढं आहे. आपला फार्मर नेम, तुमचं नाव या ठिकाणी चेक करायचं आहे. त्यानंतर फादर नेम असेल, मेल फिमेल असेल, त्यानंतर पंप कसा आहे ते शक्ती पंप, तुमच्या कोणत्या पंप सिलेक्ट केला आहे, म्हणजे वेंडर वगैरे कोणता सिलेक्ट केला आहे ते पण इथं दाखवते. तर ही संपूर्ण यादी तुम्हाला या ठिकाणी पाहावयाला भेटून जाईल. तर यामध्ये आपण पाहू शकता 69 पेजेस आहेत. 69 पेजेसमध्ये 10, एका पेजमध्ये 10 नाव आहेत. 69 पेज आहेत. तुम्ही एक एक पेजमध्ये तुमचं नाव चेक करू शकता, असं ही स्क्रोल करून पुढे घेऊन. तर तुम्ही आपण या ठिकाणी नाव चेक करा की तुमचं नाव मंजूर झाले का नाही, तुमचं पंप मंजूर झाले का नाही. एकदम सोपी पद्धत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटेल, लिंकवर क्लिक करायचं आहे, दाखवले पद्धतीने प्रोसेस करायचे, मोबाईलवरही करू शकता तुम्ही. आणि हा या ठिकाणी आपले नाव आहे का नाही हे तुम्ही 100% चेक करायचे. व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की शेअर करा, व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.